MUMBAI. सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विकसित आणि सुरक्षित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी युवा पिढीला अंमली पदार्थांच्या विळख्यापासून वाचवणं अतिशय गरजेचं असल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. प्राप्तिकर विवरणपत्र भरण्यासाठी एक दिवस मुदतवाढ. मॉरिशसचे प्रधानमंत्री डॉक्टर रामगुलाम आज राष्ट्रपतींची भेट घेणार. फिडे ग्रँड स्विस बुद्धिबळ स्पर्धेत भारताची वैशाली रमेशबाबू सलग दुसऱ्यांदा अजिंक्य. आणि हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये पावसामुळं जनजीवन विस्कळीत. 2047पर्यंत विकसित आणि सुरक्षित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी आपल्या युवा पिढीला अंमली पदार्थांच्या विळख्यापासून वाचवणं अतिशय गरजेचं आहे, असं प्रतिपादन गृहमंत्री अमित शहा यांनी आज केलं. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या अंमली पदार्थविरोधी कृती दल प्रमुखांच्या दुसऱ्या राष्ट्रीय परिषदेत ते आज नवी दिल्ली इथं बोलत होते. अंमली पदार्थांविरोधात व्यापक मोहीम उघडण्याचं आवाहन त्यांनी केलं. फक्त अंमली पदार्थविरोधी ब्युरो आणि गृह मंत्रालयच नव्हे, तर याच्याशी संबंधित केंद्र आणि राज्य सरकारचे सगळे विभाग तसंच अंमली पदार्थविरोधी कृती दलांनी यासाठी काम करावं, असं आवाहन त्यांनी केलं. अंमली पदार्थाविरोधातली कारवाई आणि जनजागृतीची दिशा बदलण्याची गरज शहा यांनी यावेळी अधोरेखित केली. देशाच्या सीमारेषांवर अंमली पदार्थ पोचवणारे, सीमारेषांवरून विविध राज्यांपर्यंत नेणारे आणि तिथून पानाच्या दुकानावर किंवा तत्सम ठिकाणांपर्यंत पोहोचवणारे अशा तीन प्रकारच्या टोळ्यांवर कठोर कारवाई करायची वेळ आली असून त्यासाठी काम करणाऱ्या सगळ्यांनी ही लढाई आपली मानावी, असं ते म्हणाले. या दिशेनं सुरू असलेली विविध कामं, मोहिमा आणि कारवायांची माहिती शहा यांनी यावेळी दिली. सध्या देशभरात 372 जिल्हे, 10 कोटी नागरिक आणि 3 लाख शिक्षण संस्था अंमली पदार्थविरोधी अभियानासोबत काम करत आहेत. मात्र एवढं पुरेसं नाही, सर्व जिल्हे आणि शैक्षणिक संस्थांपर्यंत ते पोहोचायला हवं, असं मत शहा यांनी यावेळी मांडलं. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं नुकत्याच GST कररचनेत सुधारणा केल्या आहेत. यात नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा क्षेत्राच्या वाढीसाठी या क्षेत्राशी संबंधित विविध सामग्रीवरच्या करात कपात करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
केंद्र सरकारचं स्वच्छ ऊर्जा उत्पादन धोरण आणखी मजबूत करण्यासाठी आणि अपारंपरिक ऊर्जा स्रोतांच्या वापराला चालना देण्याच्या उद्देशानं वस्तू आणि सेवा कर परिषदेनं GST दरात कपात केली आहे. यात सौर कुकर, बायोगॅस प्रकल्प, सौर ऊर्जा निर्मितीसाठीची उपकरणं, सौर विद्युत जनित्र, सौर पंप, पवनचक्की आणि पवन ऊर्जेवर चालणारी जनित्र, सौर दिवे, जलविद्युत निर्मिती उपकरणं आणि प्रकल्प यावरचा GST 12 टक्क्यांवरून 5% इतका खाली आणण्यात आला आहे. यामुळे या उपकरणांवरच्या खर्चात कपात होऊन पारंपरिक वीज निर्मितीवरचा ताण कमी होईल, तसंच वीज दरही कमी होतील. सौर पंपामुळे शेतीच्या सिंचनावरच्या खर्चातही घट होणार आहे.
सेवा आणि सुशासन या तत्वांचं अनुसरण करत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं अनेक लोकोपयोगी योजना राबवल्या आहेत. हवामान बदल आणि पर्यावरण रक्षणासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर केलेल्या कामगिरीचा थोडक्यात आढावा आपण घेणार आहोत.
जागतिक स्तरावर भारताने नेहमीच पर्यावरण रक्षणाची भूमिका घेतली आहे. गेल्या 11 वर्षात वनसंवर्धन, हवामानविषयक न्याय्य भूमिका, सौर आणि हरित ऊर्जा या विषयांचा पुरस्कार करत शाश्वत विकासाला भारतानं पाठिंबा दिला आहे. पॅरिसमध्ये झालेल्या COP21 परिषदेत 2030 पर्यंत स्वच्छ ऊर्जा वापर 40% करण्याचं वचन भारतानं दिलं आणि ते 2021 मध्येच पूर्ण केलं. गेल्या वर्षी अमेरिकेत प्रधानमंत्र्यांनी कार्बन उत्सर्जनाविषयी सांगितलं.
दुनिया की 17% पॉपुलेशन होने के बावजूद ग्लोबल कार्बन एमिशन में भारत की हिस्सेदारी सिर्फ 4% है। हम भी सिर्फ कार्बन फ्यूल जलाकर अपनी ग्रोथ को सपोर्ट कर सकते थे, लेकिन हमने ग्रीन ट्रांजिशन का रास्ता चुना।
स्वच्छता ही सेवा या अभियानाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. हे अभियान यंदा स्वच्छतोत्सव म्हणून साजरं होणार असल्याची माहिती गृहनिर्माण आणि नगरविकास मंत्री मनोहर लाल यांनी नवी दिल्ली इथं एका वार्ताहर परिषदेत दिली. या अभियानादरम्यान देशभर मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहिमा आणि श्रमदान होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. 25 सप्टेंबर रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीदिनी देशव्यापी एक दिवस एक साथ एक तास श्रमदान कार्यक्रम राबवणार असल्याचं त्यांनी नमूद केलं. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं 2025-26 या वर्षासाठी प्राप्तिकर विवरणपत्र भरण्याची मुदत आज एका दिवसानं वाढवली आहे. त्यामुळं आज मध्यरात्रीपर्यंत प्राप्तिकर विवरणपत्र भरता येतील. यंदाच्या करनिर्धारण वर्षासाठी आतापर्यंत 7 कोटीहून अधिक प्राप्तिकर विवरणपत्र दाखल झाली आहेत. इस्रो आणि नासा यांच्यातली अंतराळ क्षेत्रातली भागीदारी प्रदीर्घ आणि फलदायी असून भारत अमेरिका सहकार्यातला हा एक महत्त्वपूर्ण स्तंभ आहे, असं प्रतिपादन भारताचे अमेरिकेतले राजदूत विनय मोहन क्वात्रा यांनी केलं आहे. वॉशिंग्टन इथं भारत अमेरिका अंतराळ सहकार्य कार्यक्रमात ते बोलत होते. चंद्रयान मोहीम, आर्तेमिस अकॉर्ड्स, निसारचं प्रक्षेपण अशा विविध मोहिमा आणि कार्यक्रमांमधून हे सहकार्य वाढत गेलं आहे, असं ते म्हणाले. भारत लवकरच मानवरहित चंद्रमोहीम आणि स्वतःचं अंतराळ स्थानक उभारण्याची आखणी करत असून नासा यात महत्त्वाचा भागीदार राहील, अशी ग्वाही क्वात्रा यांनी दिली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मॉरिशसचे प्रधानमंत्री डॉक्टर नवीन चंद्र रामगुलाम आज नवी दिल्ली इथं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेणार आहेत. उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांना भेटून त्यांनी चर्चा केली. 8 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आलेले रामगुलाम तिरुपती भेटीनंतर नवी दिल्लीत पोहोचले आहेत. आज सकाळी त्यांनी राजघाटावर जाऊन राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. नंतर त्यांनी माजी प्रधानमंत्री दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांच्या सदैव अटल या समाधीवरही पुष्पचक्र वाहून अभिवादन केलं. मॉरिशसच्या प्रधानमंत्र्यांच्या भारत दौऱ्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. या दौऱ्याला MUMBAI तून सुरुवात करून त्यांनी तिरुपती, वाराणसी, अयोध्या आणि डेहराडूनला भेट दिली. काँगोमध्ये पुन्हा एकदा इबोला या आजाराचा प्रादुर्भाव झाला आहे. झैरे इबोला विषाणूपासून होणाऱ्या या आजाराचे 81 रुग्ण तिथं आढळले असून 28 रुग्णांचा मृत्यू झाल्याचं सरकारी सूत्रांनी म्हटलं आहे. यापूर्वी 2019 आणि 2022मध्ये या आजाराची साथ येऊन गेली, मात्र आत्ताचा संसर्ग त्यापेक्षा वेगळा असल्याचं तपासणीत आढळून आलं आहे. भारताची बुद्धिबळपटू वैशाली रमेश बाबू हिनं फिडे ग्रँड स्विस स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. तिनं अंतिम फेरीत माजी विश्वविजेती चीनची टॅन झोंगई हिच्यावर मात केली. वैशालीचं या स्पर्धेतलं हे सलग दुसरं विजेतेपद असून अशी कामगिरी करणारी ती पहिली बुद्धिबळपटू ठरली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसंच संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी वैशाली रमेश बाबूंचं अभिनंदन केलं आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत ब गटातल्या सामन्यात काल श्रीलंकेनं हाँगकाँगच्या संघावर 4 गडी राखून विजय मिळवला. हाँगकाँगच्या संघानं निर्धारित 20 षटकात 4 गडी बाद 149 धावा केल्या. त्याला प्रत्युत्तर देताना श्रीलंकेच्या संघानं 19 षटकात 6 गडी बाद 156 धावा केल्या. तर अबुधाबी इथं संयुक्त अरब अमिराती संघानं आणि ओमानचा 42 धावांनी पराभव केला. या स्पर्धेत आज बांगलादेश विरुद्ध अफगाणिस्तान यांचा सामना होणार आहे. ईशान्येकडील राज्य बिहार, झारखंडसह मध्य MAHARASHTRA, मराठवाडा, कोकण, विदर्भ तसंच गोवा आणि पश्चिम बंगालमध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. छत्तीसगड, पूर्व उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेशसह काही राज्यांमध्येही वादळी वाऱ्यांसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकसित आणि सुरक्षित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी युवा पिढीला अंमली पदार्थांच्या विळख्यापासून वाचवणं अतिशय गरजेचं असल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन.
प्राप्तिकर विवरणपत्र भरण्यासाठी एक दिवस मुदतवाढ. मॉरिशसचे प्रधानमंत्री डॉक्टर रामगुलाम आज राष्ट्रपतींची भेट घेणार. फिडे ग्रँड स्विस बुद्धिबळ स्पर्धेत भारताची वैशाली रमेश बाबू सलग दुसऱ्यांदा अजिंक्य. आणि हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये पावसामुळे जनजीवन विस्कळीत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.